KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
शांतिनिकेतन विद्या मंदिरात विज्ञान प्रदर्शन संपन्न.
खरंच वजन मापक यंत्र बनवलं.
मुरूम येथील शांतिनिकेतन विद्या मंदिरात विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने शाळेचे अध्यक्ष शरणप्पा मुतकन्ना, सचिव सुषमा मुतकन्ना, संचालिका तेजस्विनी मुतकन्ना आदी मान्यवरांच्या उपस्थितीत विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आला.
तर लहान
शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी चंद्रयान तीन, पवनचक्कीसह वैज्ञानिक विषयावर प्रदर्शन केले. विज्ञान प्रदर्शन पाहण्यासाठी पालकांनी गर्दी केली होती. विज्ञान प्रदर्शन यशस्वीपणे पार पाडण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतला.
या ठिकाणी साहेबांचं सुद्धा आगमन झालेलं आहे.
तरन्नुम.
तर शंकरला विनाकारण वडिलांचं बोलणं खावं लागलं, कारण शंकर आरोप काय केलं वडिलांनी, तू वाटत साखर खाल्लीस म्हणून. शंकरनं साखर खाल्ली नसताना त्याच्यावर आरोप झाला.
ए, इकडे बघा.
सर्व अरेंजमेंट झालेली आहे. सर्व अरेंजमेंट झालेली आहे का? व्हिडिओ प्रमुख पाहुणे आल्यानंतर काढा. तर तुम्ही ते बघणार ना कसं या इकडे बसा, इकडे. इथं बसा, इथं आहे जागा. या इथं वरी मागे. चला, एक काम आहे, ते बघा.
पुन्हा आणि अवघड होतं मॅडम घराला मध्ये.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.